आजपासून आपण होममेड हेअर ऑइलची सिरीज जी आहे ती स्टार्ट करत आहोत. यामध्ये खूप छोट्याशा व्हिडिओमध्ये Hair Oil घरच्या घरी कसं बनवायचं हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तेही खूप कमी इंग्रेडियंट्समध्ये. तर चला, आजचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आपण कोणतं तेल बनवणार आहोत, तर आज आपण बनवणार आहोत कढीपत्त्याचं तेल. हे जे तेल आहे Hair Fall कंट्रोल करण्यासाठी खूप जास्त मदत करणार आहे आणि हे तेल जे आहे फक्त आणि फक्त 3 इंग्रेडियंट्सपासून आपण बनवून तयार करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला स्टार्ट करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या सिरीजची जी खासियत असणार आहे ती म्हणजे की खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळेमध्ये, म्हणजे खूप छोट्याशा व्हिडिओमध्ये मी सगळं काही शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या मागचे जे व्हिडिओ आहेत ते खूप जास्त मोठे आहेत. बऱ्याच ताई तशा कमेंट करतात की व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा आहे, तर त्यासाठीच मी हे जे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे ते खूप छोटेसे असणार आहेत. 4 ते 5 मिनिटांमध्ये मी सगळं काही शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून नक्की ठेवा. तर हे कढीपत्त्याचं तेल बनवण्यासाठी आपल्याला एक लोखंडाची कढई लागणारी आहे. लोखंडाची जर कढई तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लोखंडाचा खोलगट जो तवा असतो तो सुद्धा यूज करू शकता. आणि त्यामध्ये मी घातलेला आहे 125 ग्राम खोबऱ्याचं तेल. आता इथं मी घाण्याचं तेल वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर घाण्याचं फ्रेश तेल मिळत नसेल तर तुम्ही पॅराशूटची जी बॉटल असते ती इथं यूज करू शकता. पण कुठलंही सुवासित किंवा वास असलेले तेल यामध्ये यासाठी वापरायचं नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला फ्रेश कढीपत्ता घ्यायचा आहे. इथं आपल्याला फ्रेश कढीपत्ताच घ्यायचा आहे, सुकलेला वगैरे कढीपत्ता वापरायचा नाही आहे. साधारणतः एक मूठभर मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि याला आता बारीक वाटून घेणार आहे. तर चला मिक्सरला बारीक वाटून घेऊ आणि त्यानंतर इथं बघू शकता अशा पद्धतीनं हे व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. पाणी वगैरे यामध्ये घालायचं नाही आहे, तर असंच वाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे वाटण आहे आपल्याला या खोबऱ्याच्या तेलामध्ये घालायचं आहे. या पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर परत एक वस्तू ॲड करायची आहे. आता ही जी वस्तू आपण ॲड करतोय ती ऑप्शनल आहे, हवं तर तुम्ही घाला, नाहीतर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर इथं मी साधारणतः एक चमचाभर मेथीदाणा यूज करत आहे, घालत आहे यामध्ये. मेथीदाणा या पद्धतीचा असतो आणि हा जो आहे तो तुम्हाला ऑनलाईन मिळेल किंवा जिथं काळ्या तिखटाचा मसाला, खडे मसाला मिळतो ना, तिथंसुद्धा तुम्हाला हा मेथीदाणा मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला कढई काय करायची आहे, गॅसवरती ठेवायची आहे. स्लो गॅसवरती साधारणतः 4 ते 5 मिनिट आपल्याला हे जे तेल आहे शिजवून घ्यायचं आहे. थोडं जरी गॅस फास्ट केला तर हे जे तेल आहे ते जळण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला स्लो गॅसवरतीच हे काय करायचं आहे, तेल जे आहे ते शिजवायचं आहे. त्यानंतर मी परत काय घातलं, 4-5 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता ही कढीपत्त्याची पानं का घातली बघा, तर जेव्हा पण हे जे तेल आहे ते रेडी होईल, म्हणजे यातला जो कढीपत्ता वाटून घातलेला आहे तो व्यवस्थित आपला अर्क तेलामध्ये सोडेल त्यानंतर आपल्याला हे अख्खे जे कढीपत्त्याची पानं आहेत ती आपल्याला लक्षात आणून देणारे आहेत की तेल जे आहे ते रेडी आहे. कारण की ही जी पानं आहेत ते हलकीशी क्रंची होतात, हलकीशी म्हणण्यापेक्षा पूर्णपणे क्रंची होतात असं सुद्धा आपण म्हणू शकतो. कुरकुरी झाली की आपल्याला लक्षात यायला हवं की हे जे तेल आहे ते बनवून तयार झालेलं आहे. त्यामुळेच मी अख्खी 4-5 पानं जी आहेत ती कढीपत्त्याची घातलेली आहेत. सुरुवातीला बघा खूप जास्त फेस येणार आहे आणि त्यानंतर जसं जसं हे तेल जे आहे ते शिजत जाईल तसं तसं फेस जो आहे तो कमी होत जाणार आहे. तर इथं मी चेक केलं, आणखीन आपलं हे जे तेल आहे ते रेडी झालेलं नाही आहे, कारण की जेव्हा पण हे तेल रेडी होईल तेव्हा हा जो कढीपत्ता आहे एकदम लगेच पटकन तुटला जाईल. त्यामुळं आणखीन एखाद मिनिट आपल्याला गरज आहे याला शिजवायची आणि 1 मिनिट परत आपण शिजवून घेऊ. तर या पद्धतीनं व्यवस्थित आता फेस जो आहे तुम्हाला दिसतोय, फेस अजिबात नाही आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर रात्रभर तेल जे आहे ते कढईमध्ये ठेवलं आणि त्यानंतर तेल जे आहे ते तुम्हाला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, नाहीतर गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आणि कलर बघा एकदम परफेक्ट, जेव्हा तेल बनतं ना तर कलर हा असा असतो, एकदम हिरवागार असा कलर या तेलाचा असतो. तर अशा पद्धतीनं हाच कलर आपल्याला हवा आहे. थोडा जरी ब्राऊन कलर झाला ना तर समजून जायचं की आपला जो कढीपत्ता आहे किंवा आपलं जे तेल आहे ते जळालेलं आहे. त्यामुळं तेलाच्या रंगाकडे सुद्धा तितकंच लक्ष द्यायचं आहे. तर रात्रभर याला मी कढईमध्ये ठेवलं होतं. आता काय करायचं आपल्याला याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे किंवा गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी गाळणीने गाळून घेते, हवं तर तुम्ही वस्त्राने सुद्धा गाळून घेऊ शकता. तर हे खूप सोप्या पद्धतीनं आपण तेल जे आहे ते बनवून तयार केलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा हे तेल जे आहे ते बनवून तयार करू शकता. हे जे तेल आहे साधारणतः बघा कमीत कमी 1 महिन्यापर्यंत टिकू शकतं, वास वगैरे येणार नाही. आणि शक्यतो खूप जास्तसुद्धा बनवण्याचा प्रयत्न करू नका. फ्रेश 1 महिन्यापुरतं बनवा आणि परत दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही फ्रेश बनवू शकता. तर अशा पद्धतीनं हे आपलं तेल जे आहे ते तयार आहे आणि हे आता लावण्यासाठी रेडी आहे. हवं तर तुम्ही यामध्ये केसांमध्ये तुमच्या चमक नसेल तर यामध्ये तुम्ही व्हिटॅमिन ईच्या ज्या कॅप्सूल असतात त्यातलं जेलसुद्धा 2-3 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल यामध्ये घालू शकता, म्हणजे त्यातलं जेल जे असतं ते यामध्ये ॲड करू शकता. तर या पद्धतीनं आपलं तेल रेडी आहे. आता हे कसं वापरायचं, काय वापरायचं हे सुद्धा मी सांगणार आहे. आता हे जे तेल आपण तयार केलेलं आहे ना याचे अनंत फायदे आहेत, पण शक्यतो जर तुमचे केस खूप जास्त गळत असतील तर तुम्ही हे तेल आवर्जून वापरा, याने तुमचा Hair Fall जो आहे तो कायमचा बंद होतो. तर नक्की ट्राय करा.
तर अशा सोप्या पद्धतीने आपण हे जे तेल आहे ते बनवून तयार केलेलं आहे. तुम्ही याला आठवड्यातून 2 वेळा लावू शकता, 3 वेळा लावू शकता किंवा 4 वेळा सुद्धा लावू शकता. पण बघा आठवड्याचा एक दिवस असा ठेवायचा आहे की तुमच्या केसांमध्ये अजिबात कुठल्याही प्रकारचं तेल असायला नकोय, कारण की आपल्या केसांच्या मुळांना ऑक्सिजन मिळालं पाहिजे, याकडे सुद्धा तितकंच लक्ष द्यायचं आहे. तर आठवड्यातून तुम्ही 2 वेळा वापरा किंवा 3 वेळा वापरा किंवा 4 वेळा वापरा, चालतं. आणि तुम्हाला बघा हे जे तेल आहे किती दिवस वापरायचं आहे, तर कमीत कमी तुम्हाला हे जे तेल आहे ते 1 ते 1.5 महिना वापरायचं आहे आणि त्यानंतर तुमचा जो Hair Fall आहे तो कमी झालेला तुम्हाला दिसणार आहे. नियमित सुद्धा कंटिन्यू तुम्ही पुढे सुद्धा लावू म्हणजे चालू ठेवू शकता याला.
तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते यानंतर येत राहणारे आहेत. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.